सद्गुरू समान असणारे आणि मार्गदर्शक शाहीर रामचंद्र नामदेव वाघ उर्फ सर्वांचे मामा, या मामांच्या 85व्या वाढदिवस आणि अभिष्ट सिंचनाच्या निमित्तानं आलेले सर्व पाहुणे मंडळी, माता भगिनी, शाहीर मंडळी, विशेष करून आमची सद्गुरू माऊली, सर्वांच्या साक्षीनं हा आनंदाचा सोहळा साजरा होत आहे. आणि ह्या निमित्तानं कोण काय गाणारे, कसं गाणारे, याच्यापेक्षा सेवा महत्वाची आहे. म्हणून माझ्या वाट्याला आलेली छोटीशी सेवा स्वतः शाहीर भरत थोरात चांडवलीकर तुरेवाले म्हणून एक वेडी वाकडी छोटीशी सेवा आपल्या समोर सादर करीत आहे, ती गोड करून घ्यावा. धन्यवाद. Hello, hello, check. Shivhari. सद्गुरु चरणी माथा ठेवणी, वंदन सभाजना, वंदन सभाजना.
सद्गुरु चरणी माता ठेविता वंदना सभाजना, वंदना सभाजना. तुमच्या चरणाची सेवा घडावी हीच प्रार्थना राया. अरे तुमच्या चरणाची सेवा घडावा हीच प्रार्थना राया. अरे सद्गुरु पाजन प्रेम पाना, पुढे केली की रचना, पुढे केली की रचना. अंतर्भावे नमन करतो सर्प विंचू नारायण राया. अरे अंतर्भावे नमन करतो सर्प विंचू नारायण राया. अरे मुंगी होऊन साखर खावे हाय हाय. अरे मुंगी होऊन साखर खावे, काय कामाचा धिंगाणा, कामाचा धिंगाणा. शंभू राजू म्हण गुरुपुत्रांग्या सवलीन पणाराया. हाय सर्वाला गोडी, बोल शाहीर बोल करुण कमान वाकडी, बोल शाहीर बोल करुण कमान वाकडी, बोल शाहीर बोल करुण कमान वाकडी. बोल शाहीर बोल करुण कमान वाकडी, बोल शाहीर बोल करुण कमान वाकडी, बोल शाहीर बोल करुण.
नको मानवाकडी. शक्ती थोर म्हणता कोणता रे, आत्मा गेला कुडीतून पडला अंधारे. शक्ती थोर म्हणता कोणता रे, आत्मा गेला कुडीतून पडला अंधारे. जीव शिव नसल्या विना चालेल कशी गाडी? जीव शिव नसल्या विना चालेल कशी गाडी? बोल शाहीर बोल करू नको मानवाकडी. बोल शाहीर बोल करू नको मानवाकडी. अरे बोल शाहीर बोल करू नको मानवाकडी. जेथे तेथे लागत तोंडी, उत्तर मिळेना खाली घालता मुंडी. जेथे तेथे लागत तोंडी, उत्तर मिळेना खाली घालता मुंडी. तुम्ही शक्तीचा बाण वागवता नेसून या लुगडी. तुम्ही शक्तीचा बाण वागवता नेसून या लुगडी.
बोल शाहीर बोल कर्ण कमान वाकडी, बोल शाहीर बोल कर्ण कमान वाकडी, अरे बोल शाहीर बोल कर्ण कमान वाकडी.
अरे बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी.
श्री दत्ताने कृपा केली, बाळू कोकाटे गातो नव्या चाली.
बाळू कोकाटे गातो नव्या चाली, बाळू कोकाटे गातो नव्या चाली.
श्री दत्ताने कृपा केली, बाळू कोकाटे गातो नव्या चाली.
बाळू कोकाटे गातो नव्या चाली, बाळू कोकाटे गातो नव्या चाली.
बाबू हरी भाऊ म्हणे नागेश किती मारशील उडी, बाबू हरी भाऊ म्हणे नागेश किती मारशील उडी.
बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी.
तुमची नामची जोडी आहे सर्वाला गोडी, तुमची नामची जोडी आहे सर्वाला गोडी.
बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी, बोला जाईर बोल करू नका मला वाकडी.